आज माणसांचे जग जितके आधुनिक झाले आहे तितकेच ते जीवघेणी स्पर्धा, द्वेष व मत्सराने ग्रासले आहे. माणसांची अवस्था अधाशी जनावरांसारखी झाली आहे. या कुतरओढीतून माणसांना बाहेर काढण्यासाठी आपल्यातलाच एक माणूस गेली 50 वर्षे अहोरात्र काम करत आहे. ईश्वर भक्तीने व शिस्तीनेच आधुनिक जगातला माणूस सुखी व समाधानी होऊ शकतो यावर विश्वास ठेवून अविरत वाटचाल करणारे व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्तीपरायण श्री. सोनुने गुरुजी, राहणार कुंभारझरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हे तत्व हजारो वारकऱ्यांच्या आयुष्यात साकार करणारे श्री. सोनुने गुरुजी आज गुरुजी बाबा म्हणून आदराने ओळखले जातात.
किती असे सप्तावर सप्ते किती केले तरी त्याचा परिणाम होत नाही. त्याचा परिणाम होण्याचं दोन कारण आहेत. एक मुख्य कारण, सगळा हा परमार्थ विक्रीला निघालेला आहे आणि जे विक्री करतात त्यांच्या मुखातून किती सखोल ज्ञान जरी निर्माण झालं किंवा मिळालं तर त्याचा हृदयावर परिणाम होत नाही.
होय होय varkari, होय होय varkari.
होय होय varkari, होय होय varkari.
आ पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे.
श्री. सोनुने गुरुजी यांनी आयुष्यभर जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून काम केले, पण त्यांच्या ज्ञानाची ज्योत मात्र अवघ्या समाजाला प्रकाश देत आहे. समाज सुधारावा, चांगल्या मार्गाला लागावा या तळमळीतून श्री. सोनुने गुरुजींनी अनेक उपक्रम आरंभ केले. संत एकनाथ षष्ठी निमित्त श्री क्षेत्र पैठणवारी, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीसाठी आळंदीवारी, श्री विठ्ठलाच्या ओढीतून पंढरीची वारी आणि गावांमध्ये सलोखा प्रेम वाढवणारी संकष्टी चतुर्थीची दिंडी असे उपक्रम श्री. सोनुने गुरुजींच्या संकल्पनेतून सुरू झाले आणि कित्येक वर्षांपासून हरिभक्तांच्या उदंड प्रतिसादात हे उपक्रम अखंड सुरू आहेत. यातून अनेक लोक व्यसनमुक्त झाले, अनेक गावांनी एकोपा साधला, माणसे बदलली, द्वेषमुक्त झाली. वारीमध्ये आणि भक्तीमध्ये किती शक्ती असते हे गुरुजींनी दाखवून दिले.
रामकृष्ण हरी.
स्वग्राम ते श्री क्षेत्र पैठण, पंढरपूर, आळंदी पायदिंडी सोहळा आणि या दिंडी सोहळ्यातील नियोजन हे आमच्याकडं सातत्यानं असते. या नियोजनामध्ये काही थोड्याफार कमी त्रुटी असल्या आम्हाला वारंवार सूचना गुरुजीबाबा देत असतात.
त्यांनी ती शिक्षकाची त्यांचा पेशा असल्यामुळं त्यांना ती शैली होती, म्हणून असे हुशार हुशार चांगले गुणवान लोक आणि असे धरून हा उपक्रम त्यांनी खूप खूप असा मोठा केला.
त्या ठिकाणी गुरुची कृपा ज्या दिवशी झाली, मानवी जीवनाला त्या ठिकाणी आरंभ आहे.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल.
हरिभक्तीपरायण श्री सोनुने गुरुजी यांचा जन्म कुंभारझरी येथे 11 मार्च 1950 रोजी झाला. मात्र लहानपणीच त्यांची आई सौ धोंडाबाई व वडील श्री यशवंतराव यांचे आकस्मिक निधन झाले. त्यातच 1.5 वर्षांचे असताना गुरुजींचा एक हात अर्धांगवायूने निकामी झाला. अशा बिकट परिस्थितीत त्यांचे चुलत बंधू मोठे बाबा श्री आसाराम मिस्त्री व मोठ्या आई सौ सुभद्राबाई सोनुने यांनी गुरुजींचा सांभाळ केला. दागिने गहाण ठेवून त्यांना शाळा शिकण्यासाठी जालना येथे पाठवले. जालन्याच्या जनता हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. शिक्षणासाठी कष्ट करत असतानाच त्यांना एक देव माणूस भेटला. चाटे गल्लीत राहणारे डॉक्टर विजयकुमार कावडिया यांनी गुरुजींना दवाखान्यात कामाला ठेवून घेतले आणि पुढे पैठण येथे D.Ed पूर्ण होईपर्यंत आधाराचा हात दिला. अनेक संकटांशी लढत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. मात्र समाजाचे आपल्यावर मोठे ऋण आहे याची प्रखर जाणीव सोनुने गुरुजींना आजही आहे. 20 नोव्हेंबर 1972 रोजी त्यांची शिक्षक म्हणून पहिली नेमणूक कोठी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे झाली. लहानपणापासूनच भक्ती मार्गाची आवड असल्याने 1974 मध्ये श्री सोनुने गुरुजी आयुष्यात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारीला गेले. तेथे परमपूज्य श्री शंकर महाराज खंदारकर या सद्गुरूंच्या हस्ते varkari संप्रदायाची दीक्षा घेतली आणि गुरुजी माळकरी झाले. श्री शंकर महाराजांनी त्यांना गुरुमंत्र दिला की तुझ्या समोर जे विद्यार्थी आहेत ते पांडुरंगाचेच रूप आहेत असे समजून तन मन धनाने त्यांची सेवा कर. गुरूंचा आदेश पाळत विद्यार्थ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवण्याचा निर्धार करून श्री सोनुने गुरुजी कामाला लागले. 1972 ते 1983 कोठी, 1983 ते 1993 कुंभारझरी, 1993 ते 2004 ब्रह्मपुरी, 2004 ते 2006 हिवरा काबली आणि 2006 ते 2008 दरम्यान पदोन्नतीने मुख्याध्यापक होऊन चिंचखेडा येथून श्री सोनुने गुरुजी निवृत्त झाले. मात्र या प्रत्येक गावातील लोक आजही त्यांची आठवण काढतात.
शाळेत सरांनी एकदा धडा शिकविला की तो लक्षात बसायचा व एकदा वाचला की परीक्षेलाच आम्ही त्याची उत्तरं लिहायचो.
एक सर म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व. सरांनी एखाद्या विषयामध्ये भाग घेतला आणि सरांनी एखाद्या गोष्टीचा सूचना केली किंवा आदेश केला की आम्ही संपूर्ण गावकरी त्यांचं पालन करत होतो.
ब्रह्मपुरी हे जालना जिल्ह्याचे शेवटचे टोक. येथील शाळेची अतिशय दुरवस्था होती. गावकऱ्यांच्या सहकार्याने श्री सोनुने गुरुजींनी या शाळेचे रूपच पालटले. विद्यार्थ्यांसाठी अनोखे उपक्रम राबवून त्यांना हुशार केले. या उपक्रमांची दखल घेऊन 1995 मध्ये त्यांना जिल्हा परिषदेने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केले. तसेच 2001 मध्ये राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारही त्यांना तत्कालीन मुख्यमंत्री श्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. 2008 मध्ये श्री सोनुने गुरुजी सेवानिवृत्त झाले तरी सामाजिक कर्तव्यातून निवृत्त झालेच नाहीत. आयुष्यभर वारी करूनही अनेक लोकांमध्ये काहीही फरक पडत नाही हे गुरुजींनी पाहिले. तेव्हा आपणच प्रायोगिक तत्वावर एखादी वारी सुरू करावी आणि भक्तीसह शिस्तीचा आदर्श उभा करावा असा निर्धार त्यांनी केला. कुंभारझरी गावातील युवकांना एकत्र करून गुरुजींनी Varkari Dharmsankirtan सेवा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि 2009 मध्ये नाथषष्ठी निमित्त पैठण वारीचा आरंभ केला.
पैठणच्याच दिंडीच्या रस्त्यानं आमची एक संकल्पाची जागा तयार झाली, संकल्पाचं एक झाड तयार झालं आणि त्या झाडाखाली आमचा कोणत्याही उपक्रमाचा संकल्प होऊ लागला.
अगदी किरकोळ वर्गणी जमा करून ही वारी सुरू झाली. गुरुजींच्या दिंडीत व्यसनी माणसाला प्रवेश नाही. दोन दोनच्या रांगेत सर्वांनी चालायचे. आपल्यामुळे समाजाला थोडासाही त्रास होऊ नये ही काळजी घ्यायची. जेथे मुक्काम केला तेथे स्वच्छता राखायची. अशा या आदर्श दिंडीला चांगलाच प्रतिसाद मिळाला. बाहेरच्या दिंडीतील लोकही यात येऊ लागले. त्यानंतर पंढरीच्या वाटेची त्यांना ओढ लागली आणि गुरुजींच्या मार्गदर्शनात 2012 मध्येच आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरचीही वारी सुरू झाली.
आपल्याकडे दिलेले जे कामाचं आपण चोखपणे ते काम व्यवस्थितरित्या पार पाडावं असं या Varkari Dharmsankirtan सेवा प्रतिष्ठातून आम्हाला शिकायला मिळालंय.
2-3 वर्षे हा उपक्रम चालवल्यानंतर 2012 मध्ये आळंदीची वारी करावी असे श्री सोनुने गुरुजींनी ठरवले. त्यानुसार 200 ते 250 वारकऱ्यांसह त्यांनी कुंभारझरी ते आळंदी अशी कार्तिकी एकादशी निमित्त वारी केली. पण या सर्व वाऱ्या अतिशय शिस्तबद्ध आहेत. महिला व पुरुषांना गणवेश अनिवार्य आहे, त्याशिवाय दिंडीत प्रवेश नाही. शिस्त इतकी कडक आहे की समोरचे पताकावाले चालतात त्याच पद्धतीने वारकऱ्यांनी रांगेत bhajan करीत चालायचे. ज्यांना bhajan येत नाही त्यांनी जप करायचा.
भगवंत आम्हाला भेटेल ना भेटेल ही बाजू पुढची आहे, परंतु गुरुजीच्या माध्यमातून भगवंतच आम्हाला भेटले असे आम्ही सर्वसाधारण varkari मानतो.
दिंडी जागेवर पोहोचेपर्यंत समोर सेवेकरी जातात, वाहने पुढे जातात, सर्वांची व्यवस्था करतात. जेथे दिंडी थांबते तेथे बिड्या, तंबाखू, सुपारी, चहाचे रिकामे कप असा कुठलाही कचरा होऊ नये याची काटेकोर काळजी घेतली जाते. वारकऱ्यांसाठी फिल्टर पाणी, पाण्याचा टँकर, मेटॅडोर वाहने, स्वयंपाकाची स्वतंत्र गाडी, आचारी व पंगतीचे सामान सोबत असते. कुणापुढे हात पसरायचा नाही ही गुरुजींची शिकवण आहे. वारीत 4 ते 5 लाख वैष्णवांचा मेळा पंढरीत जमतो, पण श्री विठ्ठलाच्या कृपेने वारीत कुणीही उपाशी राहत नाही हा सर्वांचाच अनुभव आहे.
ज्यावेळेस पंढरपूरची वारी आली, पंढरीशी दारी आल्यानं संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग या उक्तीप्रमाणे, या निष्ठेप्रमाणे अगदी सर्व 400 ते 500 मंडळी अगदी निष्ठेनं पायी वाटचाल करतात.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
आळंदीच्या एका वारीनंतर वर्ष 2013च्या आषाढ महिन्यात तेथे जाऊन सर्वांनी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली. तेथे 7-8 वर्ष राहुट्यांमध्ये राहून हा सप्ताह सुरू होता. मात्र आळंदीत थांबण्यासाठी सोय असावी म्हणून Varkari Dharmsankirtan सेवा प्रतिष्ठानने 40 लाख रुपये लोकवर्गणी जमा केली आणि आळंदी येथे 5 गुंठे जागा विकत घेतली. तसेच पुन्हा लोकवर्गणीतून 50 लाख रुपये खर्चून भव्य धर्मशाळा उभारली. चैतन्यप्रभा नावाची ही इमारत श्री सोनुने गुरुजींच्या प्रेरणेने व सर्व सहकार्यांच्या पाठबळावर उभी राहिली. या इमारतीसाठी आळंदी येथील श्री गणेश राऊत व सौ सीमाताई राऊत यांनी अथक परिश्रम घेतले. या धर्मशाळेत 300 लोक सहज राहू शकतात. जालना जिल्ह्याचे नाव आळंदीत भक्तिभावाने मिरवणारी ही एकमेव वास्तू आहे.
गुरुजीच्या संगतीमुळे आमचे जीवन अतिशय सुधारलेले आहे, कारण की आम्ही दिंडी हा विषय कधी बघितलेला नव्हता.
गावांमध्ये एकोपा निर्माण व्हावा म्हणून श्री सोनुने गुरुजींनी 2012 मध्ये संकष्टी चतुर्थी फिरती वारी मंडळाची स्थापना करून एक अभिनव उपक्रम कुंभारझरी येथून सुरू केला. राजूर येथील श्री गणपती हे परिसरातील आराध्य दैवत असल्याने गेल्या 12 वर्षात जाफराबाद, भोकरदन व चिखली परिसरातील 36 गावे या उपक्रमाशी उत्साहाने जोडली गेली आहेत. या उपक्रमात दर संकष्ट चतुर्थीला एका गावात युवकांचा नियमित गट संपूर्ण गावातील प्रत्येक गल्ली झाडून काढतो.
आठव नाठव गेला भावाभाव, झालाय स्वयंमेव पांडुरंग. या स्थितीला बाबा जे पोचले, ते ज्या मार्गातून पोचले तो मार्ग स्वतः बाबा आचरण करून आणि समाजाला एक दिशा दाखवत असतात.
गावातील सर्व नागरिक गट तट दुरावा बाजूला सारून एकत्र सहभागी होतात. सरपंच, उपसरपंचांसह सर्वजण डोक्यावर पाणी आणून गाव स्वच्छ करतात. सडे शिंपून मायमाऊल्या दारोदार सुंदर रांगोळ्या काढतात. मग 36 गावांमधील varkari गावाच्या प्रवेशद्वारावर येतात. तेथून दिंडी, रथ, पताका घेणारे पुढे निघतात. त्यांच्या मागे टाळकरी, महिला अशी दिंडी गावातून सायंकाळी निघते. रथात ठेवलेल्या श्री पांडुरंगाच्या प्रतिमेला घरोघर औक्षण केले जाते. अभंग, हरिपाठ म्हणत ही दिंडी कीर्तनाच्या ठिकाणी येते. तेथे फुलांची व दिव्यांची सुंदर आरास केलेली असते. तेथे 2 तास हरिकीर्तनाचा गजर होतो आणि महाप्रसादाने रात्री उपक्रमाची सांगता होते. बाहेरगावचे किमान 600 ते 700 लोक यात सहभागी होतात. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी श्री सोनुने गुरुजींनी आजवर एकही वारी चुकवलेली नाही, हे विशेष. श्री विठ्ठल भक्तीचा हा वारसा त्यांनी नव्या पिढीकडे सुद्धा सोपवला असून Varkari Dharmsankirtan सेवा प्रतिष्ठानचे सर्व विश्वस्त वारीची ही परंपरा निष्ठेने चालवत आहेत.
नित्य निरामय असा जीवन बनण्यासाठी गुरुजी उपदेश करतात आणि या उपदेशातून सनी varkari मंडळी हे अगदी त्यांच्या वचनाप्रमाणे या दिंडीमध्ये मार्गक्रमण करत असतात.
दिंडीतील प्रत्येक वारकऱ्याला आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे गुरुजी बाबा सद्गुरू आहेत. प्रत्येक वारीत प्रत्येक पावलावर श्री सोनुने गुरुजी त्यांचे पाठीराखे आहेत आणि त्यांच्याच कृपेने दिंडीतील प्रत्येक वारकऱ्याला विठू माऊलीची भेट घडते.
की माझी ही प्राणज्योत माझ्या पांडुरंगाचं स्मरण करत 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 पांडुरंगामध्ये विलीन व्हावी, बस. याच्यापेक्षा मला कोणाकडून कसली अपेक्षा नाही.
गुरू पाठीराखा, गुरू पाठीराखा, पावलो पावली, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची.
गुरू पाठीराखा पावलो पावली, गुरू पाठीराखा पावलो पावली, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची.
विठू तुझी ओढ लागो अनिवार, विठू तुझी ओढ लागो अनिवार, सुटो हा संसार नाशिवंत, सुटो हा संसार नाशिवंत.
गुरु पाठीराखा पावलो पावली, गुरु पाठीराखा पावलो पावली, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची. गुरु नवरा तो उन्हा पावसाला, गुरु नवरा तो उन्हा पावसाला,
varkari झाला पांडुरंग, varkari झाला पांडुरंग, varkari झाला पांडुरंग, varkari झाला पांडुरंग.
गुरु पाठीराखा पावलो पावली, गुरू पाठीराखा पावलो पावली, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची.
लाखो पावलांना निश्चयाचे बळ, लाखो पावलांना निश्चयाचे बळ, वारीत निर्मळ भक्ती भाव, वारीत निर्मळ भक्ती भाव, वारीत निर्मळ भक्ती भाव, वारीत निर्मळ भक्ती भाव.
गुरु पाठीराखा पावलो पावली, गुरू पाठीराखा पावलो पावली, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची, भेटवी माऊली पंढरीची.